सुस्वागतम सुस्वागतम. फिनिक्स दोन हजार पंचवीस च्या दुसऱ्या दिवशी मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतोय. प्रश्नमंजुषा या स्पर्धेला आता आपण सुरुवात करतोय. विद्यार्थी मित्रो, मला इथे सांगताना खूप अत्यानंद होतोय. गेल्या तेरा वर्षापासून आम्ही प्रश्नमंजुषा हा बौद्धिक कार्यक्रम, एक जनरल नॉलेज वरती असणारा एक कार्यक्रम आम्ही इथे आयोजित करतोय आणि मला इथे नेहमी जी साथ दिली आहे ती साथ दिलेली आहे सन्माननीय एम सी बागडेरिया सर व जी झेड मांडरे सर यांचे मी या ठिकाणी खूप खूप धन्यवाद मानतो. तसेच सन्माननीय नितीनजी गोडोले सर यांनी सुद्धा मला साथ दिलेली आहे, त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. आणि स्टेजच्या मागे नेहमीच आम्हाला सपोर्ट करणारे सन्माननीय बी पी मेश्राम सर यांचं सुद्धा मी खूप खूप धन्यवाद मानतो. Thank you very much. विद्यार्थी मित्र, आपण या प्रश्नमंजुषा या स्पर्धेमध्ये एकूण पाच राऊंड घेणार आहोत. या पाच राऊंड मध्ये पहिली फेरी असेल प्राथमिक फेरी, दुसरी फेरी असेल ट्रान्सफरेबल राऊंड, तिसरी फेरी असेल म्युझिक राऊंड, चौथी फेरी असेल बझर राऊंड आणि पाचवी फेरी असेल झटपट फेरी. तत्पूर्वी तुम्हाला प्रत्येक ग्रुपच्या पुढे काही नावं लावलेले दिसत आहेत. अर्जुन, विजयंता, अजेय आणि मंत्रा. मला इथे सांगताना खूप आनंद होतोय, भारतीय सैन्य दलामधील हे सर्व रणगाड्यांची नाव आहेत. रणगाडे हे सर्वच्या सर्व चारही जे नावं आहेत हे नावं आपल्या भारतीय रणगाड्यांचे आहेत आणि सर्व स्वदेशी बनावटीचे आहेत. भारतीय शास्त्रज्ञांनी, भारतीय संशोधनांनी सर्वच्या सर्व चारही रणगाडे बनवलेले आहेत. त्यांची प्रत्येकाची मारक क्षमता वेगळी आहे. मी तुम्हाला थोडक्यात त्यांची एक माहिती तुम्हाला या ठिकाणी देऊ इच्छितो. विद्यार्थी मित्रो, पहिलं जे नाव आहे अर्जुन, हा जो रणगाडा आहे भारतीय सैन्य दलासाठी संरक्षण व संशोधन आणि विकास संस्था डी आर डी ओ च्या Combat Vehicle Research and Development Establishment च्या द्वारे विकसित करण्यात आला आहे आणि या तिसऱ्या पिढीचा हा लढाऊ टँक आहे. अर्जुनचं जे नाव आहे, जो तुम्हाला पांडव माहिती आहे, पांडवांपैकी एक पांडव जो होता त्याचं नाव धनुष्य होतं, त्याचं नाव अर्जुन होतं आणि त्याच्याच नावानुसार जसं त्याचं लक्ष एकदम सटीक होतं. त्याच नावाने अर्जुन हे नाव भारतीय सैन्य दलाने एका रणगाड्याला दिलेलं आहे आणि दोन हजार चार पासून त्याचा मोठ्या प्रमाणात वापर आपल्या भारतीय सैन्य दलामध्ये झालेला आहे. दुसऱ्या ग्रुप दुसऱ्या ग्रुपचं नाव आहे विजयंता. विद्यार्थी मित्र, भारतातील चेन्नईजवळ हेवी व्हेकल फॅक्टरी आहे. त्या फॅक्टरीमध्ये हा विजयंता एकोणीसशे एकाहत्तर पासून बनवला जातोय. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये भारत पाकिस्तान जेव्हा युद्ध झालं, त्या भारतीयांनी पाकिस्तानला अक्षरशः तिथे दारुण पराभव केला आणि तिथे या विजयंता रणगाड्याचं अत्यंत मोलाचं योगदान होतं. असं हा विजयंता रणगाडा आहे. त्यानंतर समोरचा ग्रुपचं नाव आहे अजेय. विद्यार्थी मित्र, भारत आणि सोव्हिएत रशिया या दोघांसोबत आपले खूप चांगले संबंध आहेत. म्हणजे भारत आणि रशियाचे संबंध खूप चांगले आहेत आणि दोघांच्या कोलॅबरेशन मध्ये, दोघांच्या मैत्रीपूर्ण संबंधामधून अजेय नावाचा एक रणगाडा भारत आणि रशिया दोघांनी पण हा विकसित केला. एकोणीसशे ऐंशी पासून हा भारतामध्ये वापरला जातोय आणि कारगिलचं जेव्हा युद्ध घडलं एकोणीसशे नव्याण्णव मध्ये, तेव्हा हा अजेय हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये कारगिलच्या युद्धामध्ये वापरण्यात आलेला आहे. विद्यार्थी मित्र, खूप मोठी गौरवाची गोष्ट आहे. कारगिलचं जे वातावरण आहे ते मायनस डिग्री सेल्सिअस मध्ये असतं. अशा वातावरणामध्ये सुद्धा रणगाडे वापरण्याचं कौशल्य भारतीय शास्त्रज्ञांनी विकसित केलेलं आहे. आणि सर्वात शेवटचं नाव आहे मंत्रा. विद्यार्थी मित्र, हा जो मंत्रा जो रणगाडा आहे, इथे तुम्हाला माणसाची गरजच नाही. रिमोट कंट्रोलच्या द्वारे हा रणगाडा चालतो. म्हणजे आपण आज ए आय टेक्नॉलॉजीच्या काळामध्ये आलेलो आहोत. त्या ए आय टेक्नॉलॉजीच्या काळामध्ये मानव विरहित रणगाडा भारतीय शास्त्रज्ञांनी बनवलेला आहे. विद्यार्थी मित्र, मला तुम्हाला सर्वांना या ठिकाणी विनंती आहे, भारतीय शास्त्रज्ञांसाठी, भारतीय संशोधनांसाठी जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी स्वागत झालंच पाहिजे. धन्यवाद, धन्यवाद. Thank you very much. विद्यार्थी मित्र, इथे जास्तचा वेळ न खर्च करता पासून विचारायला सुरुवात केलेली आहे. मी पहिला प्रश्न अर्जुन ग्रुपसाठी विचारतोय. कैवल्यवासी पंडित, माईक हातात घ्या, डॉक्टर तु वे गेडाम साहेब यांच्या पीएचडीचा प्रबंधाचा विषय कोणता होता? माईक चालू आहे?
अस्पृश्यता आणि त्याचे मूळ. उत्तर बरोबर दिलेलं आहे. खूप खूप धन्यवाद. Thank you very much. सन्माननीय कैवल्यवासी पंडित तु वी गेडाम साहेबांनी पीएचडी केली होती आणि पीएचडी साठी त्यांना खूप संघर्ष पण करावा लागला होता. अस्पृश्यता आणि त्याचे मूळ हा त्यांच्या पीएचडीचा विषय होता. मी विजयंता ग्रुपसाठी प्रश्न विचारतो. कैवल्यवासी पंडित डॉक्टर तु वी गेडाम साहेब यांच्या आईचे नाव काय होते?
लैजाबाई.
बरोबर आहे, व्हेरी गुड. लैजाबाई. डॉक्टर तु वी गेडाम साहेब यांच्या आईचं नाव लैजाबाई असं होतं. अजय ग्रुपसाठीचा प्रश्न, कैवल्यवासी पंडित डॉक्टर तु वी गेडाम साहेब यांचं पूर्ण नाव काय?
Tulsidas Vithoji Gedam.
बरोबर. तू म्हणजे तुलसीदास, वी म्हणजे विठूजी आणि गेडाम. बरोबर आहे. अजय ग्रुपसाठी पण इथे पूर्ण गुण मिळत आहे. मंत्र ग्रुपसाठी माहिती तुमच्याकडे सरकून घ्या, आहे माहिती. कैवल्यवासी पंडित डॉक्टर तु वी गेडाम साहेब यांनी कोणत्या महाविद्यालयात अध्यापनाचे कार्य केले?
Morris College, Nagpur.
बरोबर, very good. Morris College Nagpur. सध्या त्यांना वसंतराव नाईक महाविद्यालय असं सुद्धा म्हणतात. बरोबर. प्रत्येक ग्रुपने एकदम सटीक उत्तर दिलेलं आहे. जोरदार टाळ्यांनी या सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत झालंच पाहिजे. खूप खूप धन्यवाद, thank you. त्यानंतरचा समोरचा प्रश्न अर्जुन ग्रुपसाठी दुसरा प्रश्न, भारताच्या अणुविज्ञानाचे जनक कोण होते? भारताच्या अणुविज्ञानाचे जनक कोणाला म्हणतात? तीस सेकंदाचा वेळ आहे फक्त. जर उत्तर बरोबर नाही आलं तर मग आम्ही प्रेक्षकांकडे आम्ही जाऊया. भारताच्या अणुविज्ञानाचे जनक कोणाला म्हणतात? फक्त तीस सेकंद उत्तर द्या, नसेल येत तर मग आम्ही विद्यार्थ्यांकडे जाऊ. तीस सेकंद वेळ संपलेली आहे. मी प्रेक्षकांकडे जातोय. भारताच्या अणुविज्ञानाचे जनक कोणाला म्हणतात? उत्तर येत आहे का तुम्हाला प्रेक्षकांमधून? तुम्हाला कोणाला येत आहे का? सांगा. नाही नाही नाही. डॉक्टर होमी भाभा हे त्याचं उत्तर आहे. डॉक्टर होमी भाभा, काय हरकत नाही, हा काय ट्रान्सफर डाऊन नव्हता. त्यानंतर विजयंता ग्रुपसाठीचा प्रश्न, माईक हातात घ्या. भारताचे मिसाईल मॅन कोणाला म्हणतात?
Doctor A P J Abdul Kalam.
बरोबर, उत्तर इथे बरोबर आहे. Doctor A P J Abdul Kalam यांना मिसाईल मॅन असं म्हणतात. भारताचे माजी राष्ट्रपती आणि ज्येष्ठ शास्त्रज्ञ, ज्येष्ठ संशोधक doctor A P J Abdul Kalam. तिसरा अजय ग्रुपसाठीचा प्रश्न आहे दुसरा, चंद्रपूर जिल्ह्यात संरक्षण साहित्य निर्मिती कुठे आहे? चंद्रपूर जिल्ह्यात संरक्षण साहित्य निर्मिती कुठे आहे? तीस सेकंदाचा वेळ. सन्माननीय परीक्षकांनी या ठिकाणी नोंद घ्यावी.
चंद्रपूर जिल्ह्यात संरक्षण साहित्य निर्मिती कुठे आहे? तीस सेकंद फक्त. अजय ग्रुपसाठीचा प्रश्न येत आहे. वेळ वेळ संपलेली आहे. अतुल भाऊ कांबळी सरांना या ठिकाणी उत्तर द्यायचं आहे. कृपया त्यांनी स्टेजकडे यावं असं मी त्यांना विनंती करतो. अतुल भाऊ साठी जोरदार टाळ्या या ठिकाणी झाल्या पाहिजे. चंद्रपूर जिल्ह्यात संरक्षण साहित्य निर्मिती कुठे आहे? अतुल भाऊ कांबळी सर.
भद्रावती.
अत्यंत बरोबर उत्तर आहे भद्रावती. आणि मला इथे सांगताना आनंद पण होतोय, आपल्या विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक डांगे सर यांचे बंधू तिथेच कार्यरत आहेत. डांगे सरांसाठी सुद्धा टाळ्या. आनंदवन या संस्थेची स्थापना कोणी केली? बरोबर आहे, व्हेरी गुड. मंत्रा ग्रुपने बरोबर उत्तर दिलेले आहे. पैकीच्या पैकी गुण या ठिकाणी मिळतील. आनंदवन ही जी वरोरामध्ये जी संस्था आहे त्याची स्थापना सन्माननीय बाबा आमटे सरांनी केलेली आहे. Very good. त्यानंतरचा अर्जुन ग्रुपसाठीचा प्रश्न, अर्जुन ग्रुपसाठीचा प्रश्न पण आहे, लाईव्ह प्रश्न मोठा इंटरेस्टिंग आहे. महाराष्ट्र राज्यात लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला प्रत्येक महिलेला दर महिना किती रुपये देण्यात येतो? आता
दीड हजार रुपये.
किती?
दीड हजार.
दीड हजार रुपये. बरोबर आहे, व्हेरी गुड. लाडक्या बहिणी बहीण अंतर्गत महाराष्ट्र शासन प्रत्येक बहिणीला अठरा वर्षाच्या नंतर दीड हजार रुपये देत आहे. खूप खूप इथे अर्जुन ग्रुपला इथे मार्क मिळत आहेत. पुढचा प्रश्न विजयंता ग्रुपसाठी. थॉट्स ऑफ पाकिस्तान या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? थॉट्स ऑफ पाकिस्तान या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तीस सेकंदाचा वेळ फक्त. विजयंता ग्रुपसाठीचा प्रश्न. थॉट्स ऑफ पाकिस्तान या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? बहुतेक त्यांना उत्तर येत नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उत्तर त्यांनी म्हणजे मंत्रा ग्रुपने दिलेलं आहे, विजयंता ग्रुपला दिलेलं नाही, पण मंत्रा ग्रुपसाठी जोरदार आहे. अजय ग्रुपसाठीचा प्रश्न, चंद्रावर पहिला पाऊल ठेवणारा व्यक्ती कोण?
Neil Armstrong.
Neil Armstrong उत्तर बरोबर आहे. अमेरिकेचा एकोणीसशे एकोणसत्तर मधील पहिला व्यक्ती, पृथ्वीवरतील पहिला व्यक्ती जो चंद्रावरती पाऊल ठेवलं, नील आर्मस्ट्रॉंग उत्तर बरोबर आहे. मंत्रा ग्रुपसाठीचा प्रश्न, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली?
महात्मा ज्योतिबा फुले.
बरोबर, महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली आहे. उत्तर बरोबर आहे. ही पहिली महिला राष्ट्रपती कोण? भारतातील पहिली महिला Pratibhatai Patil, उत्तर बरोबर आहे.
Pratibha Patil.
व्हेरी गुड, पैकीच्या पैकी गुण मिळतील. विजयंता ग्रुपसाठी अमेरिकेचे नवनियुक्त राष्ट्रपती कोण होणार आहे? अमेरिकेचे नवनियुक्त राष्ट्रपती कोण होणार आहे? विजयंता ग्रुपसाठीचा प्रश्न. आताच निवडणूक झाली आहे अमेरिकेची आणि आता एक नवीन राष्ट्रपती आपल्याला अमेरिकेचे पाहायला मिळणार आहे. सोपा प्रश्न आहे तसं पाहिला तर. विजेता ग्रुपसाठीचा प्रश्न, उत्तर फोडू नका, कॉम्पिटिशन आहे, स्पर्धा आहे.
Joe Biden.
उत्तर चुकलेलं आहे. जो बायडन सध्याचे राष्ट्रपती आहेत, पुढचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प हे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. अजय ग्रुपसाठीचा प्रश्न, भारतातील पहिली रेल्वे मार्ग कोणत्या दोन शहरांना जोडणारी होती? भारतातील पहिली रेल्वे मार्ग कोणत्या दोन शहरांना जोडणारी होती? अजय ग्रुपसाठीचा प्रश्न.
Kolkata Mumbai.
चुकलेला उत्तर, उत्तर बरोबर आहे. मंत्रा सांगा. मुंबई ठाणे हे उत्तर बरोबर आहे. इथे अजय ग्रुपला गुण मिळणार नाही. या फेरीतील शेवटचा प्रश्न मंत्रा ग्रुपसाठीचा, लक्ष द्या. आता विश्वासमते देणे येणे वाप्यत्वे तोषावे तोषोनी मत घ्यावे पसाय दानवे, या साध्या सोपा शब्दात वेद वाक्यांचा भावार्थ जनसामान्यांपर्यंत कोणी पोहोचवला?
संत ज्ञानेश्वर.
संत ज्ञानेश्वर, उत्तर बरोबर आहे. Very good. मी इथे प्राथमिक फेरी असं संपले असं डिक्लेअर करतो. तर ठिकाणी गुणदान डिक्लेअर करावं.
नवीन वर्षानिमित्त घेण्यात येणाऱ्या सांस्कृतिक सोहळ्यात असले मंत्रा गट आघाडीवर आहे.
मंत्राकडे समोर जरी असला तरी पण ही छोटी स्पर्धा आहे. स्पर्धेमध्ये आज जो पुढे आहे तो उद्या मागे होऊ शकतो आणि जो मागे आहे तो पुढे मागे पुढे आहे तो मागे होऊ शकतो. त्यामुळे.